श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत वैकल्य केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होते. मनोभावे केलेले महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करते. म्हणून प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केलेच पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्व व्रत वैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पानं, करवंदाचे पानं घ्यावे. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवा. विड्याचे पान अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ सेवन करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. व्रत करणाऱ्यांनी ही काळजी घ्या. व्रत धारणाऱ्याने स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. उपवास आपणच करावा. वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजेच्या शंखाला स्नान घालून याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्याची माळ आपण सर्वांनी पाहिली आहे.
म्हणून देवपूजेत कवड्याची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. माता लक्ष्मी कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखादा शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे, साखर, दही साखर किंवा खडीसाखर देखील चालू शकेल. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात पारिजातकाचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजंती फुलं देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने ही फुलं अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळाच्या बागे बाग असेल तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेत जिथे केळाचे झाड असते तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास केळी देवीला केळाचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी आपापसात भांडण करू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. या दिवशी केस कापणे या सर्व कामामुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली तर गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील लागते. दिवसभर केवळ फळं खाऊनच हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्याअगोदर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण देखील गोड पदार्थ खाऊन उपवास सोडावा. त्यानंतर आपण काहीही खाऊ शकतो. उपवास सोडून झाल्यानंतर एकदा हात धुतल्यावर नंतर त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. फळं खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्याअगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी पाच सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलावून आपल्या इच्छेने त्यांना ते पुस्तक, एक केळ, एक रुपया घेऊन देऊन हळद कुंकू करावं आणि नमस्कार करावा. यामुळं आपलं व्रत सफल होतं. व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने करावे. अशा आहे महालक्ष्मीचे व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मी व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.